मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह, महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो.
भैया नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, मथुर तुमच्या इथं काल दा- दावणीला होता काल?
हो, नऊ तारखेला आला होईल.
नऊ तारखेला आलाय.
हां.
आज कसं काय असणार आहे नियोजन? म्हणजे बॅनर पण पडलेला एक, त्याविषयी.
हो, आहेच, चांगलीच गाडी आहे, गुरु शिष्याची गाडी आहे आज.
गुरु शिष्यांची गाडी म्हणजे जे जिकडं गाडी बिनजोडला पडली म्हणजे तीन फेऱ्यात आज इकडं पाहताना अं, दिसणार आहे आणि प्रेक्षकांचं मन अं, हे होणार आहे.
हो. पहिल्यांदा. हो. हो.
अं, काय सांगाल त्याविषयी?
चांगली पळेल गाडी, रान पण पळायला चांगला आहे, फाट्या पण चांगल्या आहेत, मऊ रान आहे पळायला, फक्त पावसानं साथ दिली पाहिजे.
कारण का तिकडं बिनजोडला गाडी प- प्रेक्षकांनी बघितली होती, पण इकडं खास घाटावच्या ह्यांच्यासाठीच अं, नियोजन केलेलं आहे आज.
हो, घाटावरच्या प्रेक्षकांसाठी न- हो, चाहत्यांसाठी.
अं, काय सांगाल त्याविषयी?
तर काय बघू, गाडी कशी कशी निघते त्याच्यावर हाणू. दादा पण येतोय आता, पोचेलच.
दादा पण अं, येणार आहेत?
हो, आले.
राहुल दादा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
रायसिंग ड्रायव्हर.
गाव आपलं?
बांबोडे, कोल्हापूर.
कोल्हापूर बांबवडे. कोणाला घेऊन आलाय आज?
राणा.
कसं काय नियोजन असणार आहे राणाचं आजचं काय?
राणाचा आहे, कुमठ्यातला बैल आहे, सुजित जगदाळे.
मै- अं, त्यांचा कुठला बैल आहे?
त्यांचा साहेबराव.
साहेबराव आणि राणा पाहणार आहे.
राणा पाहणार आहे.
पहिल्यांदा जोडी पळते का ही?
हो, पहिल्यांदाच आज इकडे पळतोय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा या गुरसाळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, घोटकरांचा सर्जा सुद्धा या गुरसाळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सागर मुजुमले.
गाव आपलं?
आमचं गाव कोंढणपूर आहे.
कोंढणपूर.
हम्म.
आज अं, हरण्याला आणलाय.
हरण्या आणलाय, मुरदरीकरांचा हरण्या तीनशे एक.
मोरदरीकरांचा हरण्या.
रोहिदास बाप्पू चोरगे सरपंच आणि सोपन भाऊ चोरगे यांचा हरण्या.
आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन चांगले आहे, पळताना दिसेलच तुम्हाला.
म्हणजे नियोजन अं, पेडगावच्या दृ- अं, दृष्टिकोनातूनच केलेलं आहे.
पेडगावच्या दृष्टीने अतिशय उत्तम असं नियोजन झालेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
राहुल गुजले.
गाव आपलं?
लेंगरे.
आज अं, बाबेला आणलाय.
हां बाबा.
कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
आजचं नियोजन नवीनच आहे.
म्हणजे ह्या आधी जोडी पडलीच नाही.
पळालेले आहे, पण लय दिवसातनं पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला चेवण्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दादा टोपी फोनशिरस.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या बादल.
सोन्या हा बादल. कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन पैर आहे दोघाला बी.
म्हणजे वेगवेगळे प हे क- किती वाजता निघालेला काय?
सकाळी सहाला.
सहाला निघाला, जवळच आहे म्हणजे. शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं?
नमस्कार. श्रवण रानवडे, नांदेगाव मुळशी.
मुळशी. पिस्तूलला आज आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे पिस्तूलचं आजचं काय?
हां, चांगलंच नियोजन आहे.
लॉट वगैरे नाही ना पडले अजून?
नाही पडल्यावर.
म्हणजे पडतील आता.
हा, चालू होते.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या
हा, धन्यवाद.
सौरभ दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आज रायफलला आणलाय,
हो.
कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
आजचं नियोजन आहे की चांगलं टॉपचं नियोजन केलं.
म्हणजे ह्या आधी गाडी पडली काही?
या आधीवर नाही पळेल गाडी, नवीनच चेहरा बघायला भेटणार.
नवीन चेहरा.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं,
नमस्कार. सुजित भोसले, पंढरपूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
सुदाम आणि हरण्या.
हा हरण्या आणि तो सुदाम, पंढरपूर एक्सप्रेस.
हां, सुदाम पंढरपूर एक्सप्रेस सुदाम.
कसं काय नियोजन असणार आहे काय?
घरचीच गाडी आहे आज.
अं, ह्या आधी पडली तिकडं?
नाही, हा मुंबईला असतो, मुंबईवरून आला आता शेट पण.
हा, अं, आता इकडंच म्हणजे अं, मैदान आता पावसाळ्यामुळे आता इकडं.
हां, इकडंच.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं, गाव आपलं?
नमस्कार. सौरभ बोडरे. आहे रे.
अरे मित्रांनो, लक्षाला आणले आज. कसं काय नियोजन असणार आहे लक्षाचं आजचं काय?
आज राजधानी एक्सप्रेस बलमा.
बलमा. किती दिवसात ना गाडी पळती ही?
पहिल्यांदाच.
म्हणजे बलमा आणि अं, लक्ष आज गाडी पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदाच पाहणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. राकेश कुडले, वडगाव पुणे. सावकार आणलाय.
मित्रांनो, वडगाव पुणेकरांचा सावकार सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा कसं नियोजन असणार आहे काय?
आज आहे, चाललंय घरचीच गाडी.
घरचीच गाडी, कोण पाहणार आहे सावकार?
सावकार बरोबर भैरव आहे.
आणि परवा दिवशी एक गो- गुलाल पण झाला ना का बिनजोड काहीतरी झालेलं आहे आता?
आत्ता नाही झाली, सा ह्याला राहिला होता शिरवळमध्ये क्वार्टर फायनल.
हा, शिरवळच्या मैदानात क्वार्टर फायनल.
हा.
Quarter final.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
राजू शेठ नमस्कार, आज चिकेला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे आज चिकेचं काय?
नमस्कार. आणलं की. आहे आपलं साधं सिंपल, साध्या बोळ्या बायलावर आहे.
अं, कोणाचं आहे काय,
आहे मित्राचाच.
कुठल्या गावचा?
ए, कुठला आहे रे बैल तो? सातारचा आहे.
सातारच्या बैलावर नियोजन आहे.
हम्म.
म्हणजे आज अं, म्हणजे पेडगावच्या दृष्टीनेच प्लॅन केला असणार काहीतरी.
नाही, बघू म्हणलं काढावं तरी पळावं आज, कसं काय पळतोय ते बघायला.
गाडी किती पळते काय पळते त्याच्यावर आपलं.
गावात बघायला माणसाला बी शिक्या पळतोय का नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सनी कानगुडे.
गाव आपलं?
करमाळा देवळाली.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
राणाला, करमाळाचा राणा.
करमाळीकरांचा राणा.
हां, जॉईंट आहे.
आणि हा कोण आहे? जॉन्ट्या. अं, कसं काय अं, दोघांचं ब- नियोजन आहे काय?
राणाचं नियोजन अं, नाशिकचा रावण आहे आणि त्याचं नियोजन आदतला केलेलं आहे.
हा, म्हणजे उद्या पाहणार आहे ते, म्हणजे आदत आहे तो.
हो.
अं, राणाचं कसं काय इकडचं मैदान पहिलं का कसं काय?
या पहिलंच मैदान आहे ह्या भागात, आमच्या भागात झालेलं
अं, म्हणजे तुमच्या म, इकडं कसं काय होतंय मैदान काय?
अं, मै- मैदान भारी होतं. एक एक दोन तीन फेरे, तीन फेरीत मैदान.
शंकरपट का आपल्या तीन फेऱ्याची पण होते ते? अं, तिकडं म्हणजे किती गुलाल वगैरे काय झालेत काय?
तिकडं गुलाल एक आठ नऊ असतील गुलाल.
आणि आता कसं काय, किती दाते आहे काय?
हे चार दाते आता.
जुळ आहे म- म- शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
पैलवान बाबुराव बोडरे, गंगोते.
गाव आपलं?
गंगोते.
आज अं, कोणाकोणाला घेऊन आलाय?
निशाण आणि चेतक.
हा निशान आणि हा चेतक.
हा हा चेतक.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
घरचीच गाडी?
नाही, वेगवेगळं आहे नियोजन.
म्हणजे ह्या आधी दोघांचे पळाली गाडी
पळाली आहे गाडी. अं, कोरेगाव हिंद केसरीला पळाले ओपनला.
ओपनला.
हा.
आणि चेतकचं?
नाही, दोघं आम्ही ओपनलाच पळावले. हे चेतक दुसरा असताना ना हे आदत असताना.
म्हणजे घरचीच गाडी पळावी.
घरचीच गाडी पळवले.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रणव पवार, खटाव.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय?
डिस्ककरांचा लाल आहे.
डिस्कळकरांचा लाल्या.
हा,
कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन आहे, माळशिरसचा बैल आहे रंगा.
रांगा.
हा,
म्हणजे पहिल्यांदाच गाडी पळते काही?
नाही, अगोदर पण पळली.
अं, आणि भागातलंच मैदान आहे आज तुमचं.
हो हो हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा हा सुद्धा या गुरसळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा तुमचं.
शेखर कोकरे, माळशिरस.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय?
अं, ह्यो आहे, काय नाव आहे ह्याचं? टायगर.
टायगर. आणि ह्यो टायगर आणि बावऱ्या.
बावरे. हम्म.
कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन काय सहज केलंय.
म्हणजे हीच गाडी पाळणार आहे?
हो.
अं, पहिल्यांदाच अं, गाडी पळली घ्या आधी?
नाही नाही, पहिल्यांदाच पळणार आहे.
आज पहिल्यांदा पा पाळणार आहे.
हम्म.
बावराचं किती मैदान आहे आजचं काय?
मैदान चौथा आहे.
चौथं.
आणल्या बस.
अं,
नवीन खरेदी.
अं, कुठनं खरेदी केली काय?
इटा पार.
आणि आजचं चौथं मैदान आहे.
हं.
मग ह्या आधीची तीन मैदानं कशी काय झाली काय?
काय ह्याच्या आधी नाही अजून काय झालं, पायरा भेटत नव्हता व्यवस्थित. आज पायरा चांगला आहे.
आज पायरा चांगला आहे.
हम्म.
म्हणजे भागवाल्याचंच बैल घेऊन
हा.
म्हणजे काय सांगाल अं, प- ह्याच्याबद्दल, बावऱ्याबद्दल?
बावऱ्या काय चांगला पळतोय म्हणून तर घेतलेला आहे नवीन खरेदी.
म्हणजे पळत होता त्या आधी?
हो.
अं, कुठं प- काय पळत होता तिकडं?
तिकडे त्या पहिल्या मालका तिथं पा त्याच्या पाच सहा आले त्या
आणि मग त्याचं पळ बघायला कुठं गेलेला काय?
मायणीला.
मायणीला.
हम्म कलडोनच्या
त्यामुळं तुम्ही अं, खरेदी केलाय.
खरेदी केला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला आणलाय?
बादल आणलाय आज.
बादल. कसं काय नियोजन असणार आहे काय?
नाशिकचं बैल.
कुठलं काय?
तांडव.
तांडव.
हो.
काय चांगलं नियोजन केलंय.
चांगलं नियोजन.
एवढ्या लांब कसं काय हे झालंय?
आम्हाला जवळ आहे, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर.
तिकडनं मुंबईतनं?
इथनं वाटेगाव.
अं, इकडं कुणाकडे आहे तांडव?
वाटेगावात मोहन सरपंच.
त्यांच्याकडेच.
हो.
म्हणजे गावातल्या गावचं एक प्रकारचा गावचा साज आहे आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दादा काळे.
गाव आपलं?
शिरवळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
रुद्रा.
मित्रांनो, शिरवळकरांचा रुद्रा सुद्धा या गुरसाळीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं काय?
चांगलं आहे नियोजन.
अं, म्हणजे हा आधी पडली पडली का ही जोडी काय?
नाही अजून, नवीन चेहरा आहे.
नवीनच चेहरा.
हम्म.
काय पेडगावच्या दृष्टीनं प्लॅनिंग आहे काय?
हा, पेडगावसाठीच चाललं आहे सध्या जरा तयारी आता.
हा.
बघू आता.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.